नमस्ते, Jayshree kitchen मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी बनवणार आहे. बघा किती छान अशी आपण मेथीची भाजीची रेसिपी बघणार आहोत. त्याच्यामध्ये मेथी आणि मुगाची डाळीची आपण बनवली. हे बघा, दोन जुड्या आणल्या होत्या मी, स्वच्छ अशा तोडून घेतलेत. त्याच्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे: टॅमॅटो, कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि मुगाची डाळ मी धुवून घेतलेली आहे दोन पाण्याने स्वच्छ अशी. कढईत तेल तापायला ठेवलं आहे. अगोदर आपण कांदा घालणार. कांदा छान फ्राय होईपर्यंत नंतर त्याच्यामध्ये आपण मि मिरच्या घालतोय. मिरच्या पण अशा छान फ्राय होतील, कांदा आणि मिरची. खूप दिवसानंतर माझी मेथीची भाजी बनवायची असं रेसिपी दाखवणार होते. चला म्हटलं आज आपण मेथीची भाजीची रेसिपी दाखवूया. आपला कांदा आणि मिरची छान फ्राय झाले. त्याच्यामध्ये आपण लसूणसुद्धा छान असा फ्राय करून घेतला आहे. मस्त तडका बसला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून मेथीची भाजी घालतो आहे. हिरवीगार अशी मेथीची भाजी आहे. थोडं थोडं करून आपण ही मेथीची भाजी घातली. त्याच्यामध्ये आपण ही मुगाची डाळ धुतली, ती एकदम अशी कडक होऊन ती वाटीमध्येच बसते. तेव्हा आपण बघा आता मेथीची मेथीच्या भाजीमध्ये मुगाची डाळ घातली. आता त्याच्यामध्ये आपण हे बारीक चिरलेलं टोमॅटोसुद्धा घातला आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घेतलं आहे. आता ही भाजी आपण हळूहळू करून हळूहळू करून त्याला आपण परतून घेऊया, जेणेकरून कांदा खाली छान असा फ्राय झाला आहे, मिरची पण फ्राय झाले आणि डाळ खाली जाईल, म्हणजे ज्याने आपल्याला लवकर शिजता येईल. हे बघा आपण परतून घेतले. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातले, कारण मुगाची डाळ थोडीशी शिजायला पाणी पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये पाणी घातले. वाफेवर ही भाजी अशीच होते, पण मुगाची डाळ टाकल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायला लागतं. ही भाजी आपण छान अशी परतून घेतली. मुगाची डाळ बघा सुट्टी करून घेतली. बघा तुम्ही बघू शकता छान अशी परतून घेतली. आता राहिलेलं थोडंसं पाणी होतं त्याच्यामध्ये टाकून घेतले, कारण भाजी जास्त होती.
मस्त एक जीव झाला आहे भाजीचा. आता आपण याच्यावरती परात ठेवूया मुगाची डाळ आणि भाजी छान अशी शिजण्यासाठी. दोन मिनिटांनी मी याच्यावरती परात अशी काढून भाजी व्यवस्थित बघते. हे बघा, आपण जरा परतून घेऊया भाजीला. आपण पुन्हा एकदा त्याच्यावरती परात ठेवले, कारण आपली डाळ अजून शिजलेली नाही आहे. मेथीची भाजी अशी आपल्या शरीराला खूप फायदेशीर असते. डायबिटीजच्या पेशंट तर नेहमी मेथीची भाजी बिना मी मुगाची डाळ टाकली खाल्ली तरी फायदेशीर आहे. हे बघा, आपली भाजी आता एकदम शिजली आहे, पण थोडीशी मुगाची डाळ थोडीशी कच्ची असल्यामुळे आपल्याला परत छान अशी याला परतायला लागेल. याच्याबरोबर आपण ज्वारीची भाज भाकर करणार आहोत. हे बघा, डाळ एकदम शिजली नाही, अजून कडक आहे डाळ, म्हणून आपण याला परत एकदा झाकण ठेवूया पाच मिनटं. पाच ते मला दहा मिनटं लागले. मी मीडियम याच्यावरतीच गॅसवरतीच भाजी शिजायला ठेवली. आता झाकण काढून बघतोय. बघा, मुगाची डाळ याच्यामध्ये शिजलेली आहे. आता थोडंसं पाणी असल्यामुळे गॅस आपण थोडासा वाढवला आहे, कारण मुगाची डाळ खूप छान शिजली याच्यामध्ये. हे बघा, इकडे आपल्याला ज्वारीची भाकरसुद्धा दिसते. गरम गरम अशी ज्वारीची भाकर बनवतोय आपण मुगाच्या भाजीबरोबर खाण्यासाठी. आपण थोडंसं पाणी थोडंसं जरा जास्त घेतल्यामुळे पाणी दिसत आहे, पण डाळ छान शिजली याच्यामध्ये. डाळ अख्खीच आहे बघा, एवढी डाळ आपली शिजलेली आहे. आपण याच्यावरती तर झाकण नाही ठेवणार आणि तशीच परतून घेतोय. छान आपली भाजी पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त सुकी अशी भाजी झाली आहे मेथीची. आवडली असेल तर लाईक, शेअर व मला सबस्क्राईब करा. एकदम साधी रेसिपी आहे मेथीची भाजी बनवायची, नक्की घरी करून बघा. हे बघा किती छान अशी मेथीची भाजी झाली आहे. पाणी पण त्याच्यामधले एकदम सुकंच आटत आले, कारण डाळ असल्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी घातले, नाहीतर अशी भाजी आपण करायला गेलो की ती पाच मिनिटात वाफेवर भाजी होते. आपण एका प्लेटमध्ये भाजी काढून घेतले. बघा, ज्वारीची भाकर आहे आणि मिरचीसुद्धा छान अशी फ्राय केले. गावाकडच्या रेसिपीसारखी मी मेथीची भाजी बनवली. त्याच्यामध्ये डाळ पण आहे, डाळ पण छान दिसते.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.